बातमी जळगावमधून. जळगाव रेल्वे दुर्घटनेत तेरा प्रवाशांचा मृत्यू झालाय. पुष्पक एक्सप्रेसच्या डब्याला आग लागल्याच्या भीतीनं रेल्वे रुळावर उड्या मारलेल्या प्रवाशांना दुसऱ्या एक्सप्रेसनं चिरडल्याची दुर्घटना घडली. या घटनेत तेरा प्रवाशांचा मृत्यू झाला. जळगाव आणि नाशिक दरम्यानच्या परांडा गावाजवळ ही दुर्घटना घडली. लखनौहून मुंबईकडे निघालेल्या पुष्पक एक्सप्रेसच्या डब्यात परांडाजवळ धूर येऊ लागला. आग लागल्याच्या भीतीतून रेल्वे प्रवाशांनी रुळावरती उड्या मारल्या आणि याच दरम्यान कर्नाटक एक्सप्रेसनं या प्रवाशांना उडवलंय. रेल्वेनं मृतदेह दूरवर फरफटत नेल्यानं मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. तर नेमका हा अपघात कसा झाला पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जळगाव रेल्वे स्थानकावरून निघालेली पुष्पक एक्सप्रेस मुंबईच्या दिशेनं प्रवास करत होती. पावणे पाचच्या सुमारास परधाडे स्थानकाजवळ येताच रेल्वेनं अचानक ब्रेक मारला. ब्रेक मारताना ठिणगी उडाल्यानं आग लागल्याची अफवा पसरली. आगीची अफवा पसरल्यानं भीतीपोटी पुष्पक एक्सप्रेसमधून काही प्रवाशांनी उड्या मारल्या. बाजूनं जाणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसच्या धडकेत तेरा प्रवाशांचा मृत्यू झाला. एक्सप्रेसमधील चहा विक्रेत्यानं आग लागल्याचं सांगितल्याचा प्रवाशांनी दावा केलाय. या घटनेमध्ये आतापर्यंत तेरा जणांचा मृत्यू झालाय तर चाळीस जण जखमी आहेत. मृतांच्या वारसांना पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. तर अपघात नेमका कसा घडलाय हे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुष्पक एक्सप्रेसच्या डब्याला आग लागल्याची अफवा पसरली आणि प्रवाशांनी घाबरून रेल्वे रुळावर उड्या मारल्या. यानंतर समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं या प्रवाशांना चिरडलं. यात तेरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर आतापर्यंत रेल्वे रुळांवरील अपघात पाहूयात. सोळा ऑगस्ट दोन हजार एक जळगावात रूळ ओलांडताना आठ महिला आणि दोन मुलांसह पंधरा जणांचा मृत्यू. अठ्ठावीस मे दोन हजार दहा पश्चिम बंगालमध्ये ज्ञानेश्वरी एक्सप्रेस रुळावरून घसरली. एकशे अठ्ठेचाळीसहून अधिक जणांचा मृत्यू. तेवीस जुलै आंध्र प्रदेशमध्ये बस ट्रेनची टक्कर, किमान वीस जण ठार. आठ मे औरंगाबाद रेल्वे अपघात, मालवाहतूक करणाऱ्या सोळा परप्रांतीय कामगारांचा मृत्यू. केरळ एक्सप्रेसची धडक, दोन महिलांसह तामिळनाडूतील चार स्वच्छता कामगारांचा मृत्यू.
याच संदर्भात आपल्या सोबत आपले प्रतिनिधी विजय चिडे जोडला गेलेत. विजय, जळगावमध्ये हा धक्कादायक दुर्घटना घडली, यामध्ये तेरा जणांचा मृत्यू झालाय. सध्या या ठिकाणी कशा परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीनं कारवाई केली जाते, रुग्णवाहिका, रुग्ण जखमींवरती कशा पद्धतीने उपचार सुरू आहेत?
नक्कीच अंकिता, जर काय पाहिलं गेलं तर काल पुष्पक जे ट्रेन आहे ती लखनौहून मुंबईकडे जात असताना जळगाव जिल्ह्यातील पाथर्डा या गावाशेजारी जे आहे ते दुर्घटना घडली होती आणि याच पुलावरती जी आहे ती घटना घडली होती. दोन्ही ट्रेन ज्या आहेत त्या समोर समोर येत होत्या. पुष्पकमधील ज्या आग लागल्याची अफवा जी आहे ती एका चहावाल्याने पसरवली होती. त्यानंतर त्या ट्रेनमधील प्रवासी जे आहे त्यांनी खाली उड्या घेऊन रुळावरती जे आहे ते उतरले होते. मात्र त्याच वेळी क्रॉसिंग करणारे असणारी दुसरी ट्रेन जी आहे ती देखील याच ठिकाणाहून जात होती. त्याच वेळी सदरील यामध्ये जे आहे ते प्रवाशांना चिरडलं देखील गेले आणि त्यामुळे यामध्ये तब्बल तेरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती देखील प्राथमिक माहिती मिळत आहे. मृतांना जे आहे ते आता प्रशासनाकडून पाच लाखाची आर्थिक मदत देखील जाहीर करण्यात आली आहे. परंतु ही घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे, कारण या घटनेमध्ये तेरा जणांचा मृत्यू झाला आहे तर पंचवीस जणांपेक्षा अधिक जण जे आहे ते जखमी झालेले आहे. या घटनेची माहिती मिळताच त्यांनी स्थानिक प्रशासन जे आहे, रेल्वे प्रशासन, स्थानिक पोलीस आणि आरोग्य टीम जे आहे ते घटनास्थळी दाखल होऊन जखमी आणि मृत जे आहे ते तातडीने छत्र जळगाव येथील शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी असणाऱ्या पाचोरा रुग्णालयामध्ये देखील या ठिकाणचे जे आहे ते रुग्णांवरती सध्या उपचार चालू आहे. मात्र आज जर पाहिलं गेलं त्या ठिकाणी जे आहे ते आरोग्य टीम या ठिकाणी दाखल झालेले, कारण रेल्वेने जे आहे ते अक्षरशः तेरा जणांना दूर शंभर ते दोनशे फुटापर्यंत जे आहे ते फरफडत नेलं. त्यामुळे अनेकांच्या अंगाचे शव जे आहे ते वेगवेगळे बारीक बारीक तुकडे झाल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. याच पद्धतीने जे आहे ते आता आपण बघू शकतो, अशाच पद्धतीने जे आहे ती पुष्पराज या ठिकाणावर येत होती. त्याच वेळी या पुष्पराज समोरच जे आहे ते नागरिकांनी खाली उडी घेतली. मात्र याच ठिकाणावर जे आहे ते शेजारी पूल आहे आणि या पुलावरून त्या नागरिकांना खाली उतरता न आल्यामुळं सदरील नागरिक जे आहे ते रेल्वेच्या समोर होते आणि त्याच रेल्वेच्या समोरून त्यांना उतरता न आल्यामुळं सदरील रेल्वे जी आहे ती समोरून जात असताना या रेल्वे खालीच नागरिक जे आहे ते आले होते आणि यामध्ये तेरा जणांचा मृत्यू झाला, पंचवीस जण जखमी आहे. मात्र सध्या जर पाहिलं गेलं तर ज्या चहावाल्याने ऑफ ऑफ विसरली होती त्या चहावाल्याचा शोध जे आहे तो आता रेल्वे पोलीस आणि पोलीस करताना पाहायला मिळत आहे. मात्र याच ठिकाणी जी आहे ती घटना घडल्याची आपल्याला पाहायला मिळत होती आणि या ठिकाणाहून तेरा जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आता पुढील कारवाई जी आहे ती आता प्रशासन करत आहे. अंकिता,
नक्कीच विजय, खरं तर काल देखील मृत झालेल्या नातेवाईकांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आर्थिक मदत देखील जाहीर केली आहे. त्याचबरोबर गिरीश महाजनांनी देखील घटनास्थळी येऊन पाहणी केली होती. आज नेमके जळगावमधील कुठकुठले नेते या ठिकाणी येऊ शकतात आणि पाहणी करू शकतात?
नक्कीच अंकिता, यामध्ये जर पाहिलं रक्षा खडसे असेल, एकनाथ खडसे असेल, त्याचबरोबर गिरीश महाजन देखील या घटनास्थळी जे आहे ते येऊन पाहणी करण्याची शक्यता आहे. तर गुलाब पाटील देखील या ठिकाणी जे आहे ते मृत जखमी जे आहेत त्यांच्या नातेवाईकांची भेट घेणार आहे आणि या संदर्भात जे आहे अपघाताची माहिती देखील ते घेणार आहेत. काल रुग्णालयामध्ये देखील त्या ठिकाणी काही प्रशासक जे आहेत ते त्या ठिकाणी दाखल झाले होते. त्याचबरोबर आता रेल्वे प्रशासनाचे काही अधिकारी जे आहेत ते देखील त्या पाचोरा या ठिकाणी जखमींच्या नातेवाईकांची भेट घेणार आहे. मात्र यामध्ये जर पाहिलं तर मृत्यूमध्ये तीन विदेशी नागरिक असल्याचं देखील पाहायला मिळालं. नेपाळमध्ये नेपाळचे जे आहेत ते तिघ जण यामध्ये आहे. त्यामुळे आता वेगवेगळ्या भागातील नागरिक जे आहेत ते यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. त्या मृत्युमुखींचे नातेवाईक जे आहेत ते आज जळगाव जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांचा आता सात जणांची ओळख देखील पटलेली, मात्र पाच जण सहा जण जे आहेत त्यांची ओळख अद्यापही पटलेली नाही. त्याच्यामुळे प्रशासनाकडून जे आहे ते आता त्यांची ओळख पटवण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. मात्र सध्या माझ्या मागे तू बघू शकते या ठिकाणी जे आहे ते अपघात घडला होता आणि या ठिकाणाहून जे आहे ते आता वैद्यकीय टीम जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणाहूनच जे आहे ते आता नागरिकांना फरफडत ज्या पुलावून तिथपर्यंत नेण्यात गेलं होतं. शंभर ते दोनशे फुटाच्या अंतरापर्यंत जे आहे ते नागरिकांना फरफडत नेलं होतं आणि त्याच वेळी जे आहे ते आता त्या नागरिकांचे बारीक बारीक अंगाचे तुकडे जे आहेत ते त्या ठिकाणी पडले होते आणि तेच आता फॉरेन्सिक टीम जी आहे ती या ठिकाणाहून त्या जे नागरिक आहेत त्यांच्या आता आरोग्याची.
नक्कीच नक्कीच विजय, खरं तर फॉरेन्सिक टीम देखील आता या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता पुढील तपासणी असेल, कारवाई असेल, कशा पद्धतीने होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.